वसई पूर्वेकडील कामण परिसरातील आयशा कंपाऊंड या औद्योगिक वसाहतीत एका रंग तयार करणाऱ्या कारखान्याला आज तेरा फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळी भीषण आग लागल्याची घटना घडली. सकाळी साडेदहाच्या सुमारास लागलेल्या या आगीमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आयशा कंपाऊंडमध्ये विविध प्रकारचे औद्योगिक कारखाने असून त्यापैकी एका कलर रंग तयार करणाऱ्या कारखान्यात अचानक आग लागली. कारखान्यात मोठ्या प्रमाणात ज्वलनशील रसायने व इतर साहित्य साठवलेले असल्याने आगीची तीव्रता झपाट्याने वाढली. आगीचे उंच उंच लोळ हवेत उसळत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी तत्काल वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमक दलाला दिली. माहिती मिळताच आचोळे मुख्य अग्निशमक केंद्रातून तीन अग्निबंब घटनास्थळी रवाना करण्यात आले. अग्निशमक दलाच्या जवानांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. सुमारे दीड ते दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. सध्या घटनास्थळी कुलिंगचे काम सुरू आहे. प्रभारी अग्निशमक अधिकारी विवेक किनी यांनी दिलेल्या माहितीनुसार आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून त्याबाबत तपास सुरू आहे. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारखान्यातील लाखो रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.